श्वेता, हा भात कसा झालाय बघ.
Thank you. दिसायलाच एवढा छान दिसायला लागलाय, जिभेला पाणी सुटायला लागले.
गरम आहे लय.
हम्म. खरं लय भारी झाला, लय लय भारी झाला.
होय,
वाव. सोबत लोणचं आणि सोबत कांदा, एक नंबर. सोनाली's किचन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद. नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज तयार करणार आहोत पालक भात. तर इथं पालकची गड्डी अर्धी होती, ती निवडून स्वच्छ कट करून घेतली आहे. कढीपत्ता आहे, मिरची आहे, आपण मटर घेतला आहे भरपूर असा. हे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट बारीक करून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. ही घरगुती लाल तिखट तांदूळ घेतला आहे, जो फडफडीत आहे तो तांदूळ मी ह्या भातासाठी वापरला आहे. तेल आहे, पाणीसुद्धा गरम करून घेतलं आहे. टमाटर एक आणि दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेत, अगदी पातळ असे. तर शेगडी ठेवली आहे कढई. कढई ठेव थोडीशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चार ते पाच चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं जास्त घातलं आहे, जिरे घातलं आहे आणि कढीपत्ता. तर दोन्ही साहित्य चांगलं तडतड वाजलं की त्यामध्ये घालायचा पातळ कट केलेला कांदा. तर इथं दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले आहेत. तर कांद्याचा जरा जास्त वापर करायचा, म्हणजे भात खूप छान टेस्टी लागतो. तर आपण करत आहोत स्पेशल असा पालक भात, पौष्टिक आणि हेल्दी. तर दोन ते तीन मिनटं हे कांदे क चांगले परतून घ्यायचं आणि नंतरच ह्यामध्ये घालायचं टमाटर. तर आपला नवीन व्हिडिओ, नवीन रेसिपी आज तयार करत आहोत पालक भात. थोडंसं कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये घालूया टमाटर. टमाटर पण थोडं वेळ परतलं की त्यामध्ये घालायचं तीन मिरच्या घेतल्या आहेत मधून कट करून मोठ्या साईजमध्ये. तर हे सर्व साहित्य थोडा भाजलं की त्यामध्ये घालायचं पालक. जो पालक अर्धी गड्डी होती ती थोडंसं धुवून स्वच्छ कट करून घेतली आहे आणि ह्यामध्येच एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा, म्हणजे हा पालक शिजला जातो. थोडा वेळ परतला की त्यामध्ये घालायचा मटार. तर सर्व काही हिरवं हिरवं झालंय. मटार, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट हिरवी, मिरची हिरवी, पालक हिरवा आणि थोडंसं हे दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं, वापरून घ्यायचं, म्हणजे ह्या भाज्या चांगल्या वापरल्या जातात आणि चवीला भात चांगला होतो. तर पहिल्यांदाच तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, माझ्या पुतणीला मी टेस्ट करायला दिलता, अजूनसुद्धा नाव काढते की खूप छान भात झालता. तर हे आहे आलं लसूण कोथिंबीरची प्युरी. ही प्युरी ह्यामध्ये घालून घ्यायची. थोडा वेळ आपण वापरून घेतली होती ह्या सर्व भाज्या.
कुठलाही भात करायचा झाल्यास फोडणीचा असू दे किंवा मसाले भात असू दे, कुठलाही वेगळा बिर्याणी असू दे, त्या भातासाठी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट वापरली की तो भात एक नंबरच होतो. ही टीप मात्र लक्षात ठेवा. तर आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घालूनसुद्धा आपण थोडा वेळ शिजवून घेतला आहे भाज्यामध्ये हा मसाला. तर आपण घातले घरगुती लाल तिखट एक चमचा आणि मीठ. थोडंसं झणझणीत तिखट खायची आपल्याला सवय आहे, त्यामुळे मी लाल तिखटाचा इथं वापर केला आहे. तुम्ही स्किप करू शकता, तुम्ही लहान मुलांना तुम्ही चारणार असाल तर. तर हे आहे हळद एक चमचा. तर आता घालूया तांदूळ. तर तांदूळ मी फडफडीत वापरला आहे. तुम्हाला चिकट भात आवडत असेल तर तुम्ही चिकट भाताचा सुद्धा तांदळाचा वापर करू शकता. तर त्या सर्व मसाल्यामध्ये भाज्यामध्ये हा तांदूळ दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा. कढईमध्ये करत आहे कारण की सळसळीत भात कढईमध्ये केल्यानंतर छान होतो. तर क मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि गरम पाणी इथं वापरले. जितकं पाणी घेतले तेवढे तीन पट भाताला पाणी वापरले की भात चांगला शिजला जातो तांदळामध्ये. म्हणजे एकास तीन पट पाणी वापरावं म्हणजे भात चांगला शिजला जातो. तर बघा पाणी गरम घालून आपण आता हे झाकून घ्यायचं आणि झाकल्यानंतर हे पातळ दिसत असेल तर एक दोन दोन तीन तीन मिनिटांनी हे जरासं हलवून घ्यायचं. भात म्हणजे खाली सा मध्यभागाला चिटकता कामा नये, करपता कामा नये म्हणून. तर बघा घटसर अशी कन्सिस्टन्सी व्हायला लागली आहे भाताची. तर मस्त असा घरभर वास सुटला होता, सगळ्यांना वाटलं मी बिर्याणीच करत आहे. तर भात शिजत आला आहे, पालक भात स्पेशल मेनू आपला आज. तर मटरसुद्धा घातले, मटर ऑप्शनल आहे, तर आपल्याकडं असतील तर घालू शकता, नाही तर नाही घातलं तर चालतं. तर पालकचं पालकसुद्धा तुम्ही जास्त वापरू शकता. तर माझ्याकडे अर्धी गड्डी होती म्हणून इथं अर्धा किलो तांदळाला अर्धा अर्धी गड्डी वापरली आहे. तर हिरवागार पालक भात तयार झाला आहे आणि थोडा वेळ आपण आता झाकून घ्यायचा आणि थोड्या वेळाने पाच पाच मिनिटांनी हे हलवून घ्यायचं, म्हणजे खाली करपत नाही आणि भात एकदम सुटसुटीत होतो. तर बघा भात असा मस्त तयार झाला आहे. तर असा भात असल्यानंतर भाजी, चपाती, भाकरी, आमटी करायची काही गरज नाही. तर पोट भरून हा भात खाऊ शकतात, एवढा चवीला होतो. आणि नक्कीच ह्या पद्धतीने करा. तर भातसुद्धा चांगला शिजलाय बघा. एक अर्धा तासाच्या आत हा भात तयार झालता आणि थोडासा वापरण्यासाठी ठेवायचा आणि नंतरच खायला घ्यायचा. तर बघा थोडा वेळ थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. आणि सळसळीत असा भात तयार झाला आहे.
पालक भात किंवा पालकचा फोडणीचा भात असं म्हटलं तरी चालेल. तर प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. थोडंसं तेल जास्त वापरावं लागतं अशा भाताला, जास्त म्हणजे जास्त नाही, रेग्युलर आपण फोडणीचा भात करतो त्यापेक्षा थोडंसं जास्त वापरलं की भात छान टेस्टी होतो. तर बघा एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. हा आहे मसाला कांदा आणि मस्त असं घरी तयार केलेलं लोणचं. तर हे लोणचं बघा खूप छान टेस्टी झालं आहे. तर आपली राईस थाली तयार झाली आहे. आणि अशा पद्धतीने नक्कीच भात तयार करून बघा. आणि माझ्या रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.